नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
बच्चू भाऊ कडू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर बच्चू कडू शिक्षकांच्या प्रश्नासाठी आक्रमक, सरकारच्या GRची केली होळी. शिक्षकांच्या उपस्थितीत बच्चू कडू यांनी सरकारच्या GRची होळी केली असून जिल्हा परिषद शाळांना जाचक ठरणारा GR रद्द करण्याची मागणी केली आहे. राज्य शासनाने 15 मार्च 2024 रोजी शालेय शिक्षणासंबंधी काढलेला संच मान्यतेचा शासन निर्णय हा जिल्हा परिषद शाळांचा घात करून ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था मोडकळीस आणणारा आहे. त्यामुळे सरकारने यावर आपली भूमिका स्पष्ट करत हा GR तात्काळ रद्द करावा अशी बच्चू कडू यांनी मागणी केली असून सरकारने काढलेला हा GR बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम 2009ला छेद देणारा असल्याचा आरोप कडू यांनी केला आहे. यावेळी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाला असून बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे. दरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त केला असून शिक्षकांसह कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. तसेच हा GR रद्द केला नाही तर शिक्षण मंत्र्यांच्या दालनात आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे.
विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचं काय नुकसान होणार आहे? तुम्ही काय
सगळ्यात मोठं विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे. काय झालं, 61 ते 90 असं म्हणून 3 शिक्षक दिले आणि 61 ते, मी एकच सांगतो यातलं उदाहरण, एवढं सांगत नाही बसत. 61 ते 90 पर्यंत त्याच्यातही त्यांनी किमान मर्यादा 76 ठेवली. म्हणजे जर 75 जर असन तर तुम्हाला 3 शिक्षक भेटणार नाही, 2 भेटणार. आता 70-75 विद्यार्थ्याले जर 2 शिक्षक दिले तर शाळा चालन का? शाळा चालल्या नाही तर गावातल्या पोरीचं शिक्षण सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खाजगी शाळेमध्ये 15 विद्यार्थ्यामागं एक शिक्षक दिला जातो. सरकारला तिजोरीतला भार कमी करायचा आहे. माझा सरळ सरळ आरोप आहे का हे सगळे अनुदानित शाळा बंद करून तिजोरीचा भार कमी करून इथे अदानी अंबानीच्या घशात ह्या शिक्षण क्षेत्र घालण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे आणि तो आम्हाला हाणून पाडायचा आहे. पहिले जातीनुसार शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून चांगलं शिक्षण भेटत नाही, दर्जेदार शिक्षण तर देऊ शकलेच नाही. पण आपण जर पाहिलं राईट टू एज्युकेशनमध्ये काय म्हटलं आहे, राईट टू एज्युकेशन म्हटलं आहे का 1 ते 14 पर्यंत, म्हणजे 6 ते 14 पर्यंत सगळ्यांना शिक्षण हे अनिवार्य आहे. आणि तुम्ही सगळ्यांना शिक्षण अनिवार्य म्हणता आणि एक विद्यार्थी नसला तर शिक्षक कमी करताय, तर राईट टू एज्युकेशनच्या कायद्याचं उल्लंघन सरकारनं या कायद्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा आम्ही विरोध करू. आणि हे जर तातडीनं हा शासन निर्णय मागे घेतला नाही, याच्या दुरुस्त्या जर केल्या नाही तर पुढचं आंदोलन थेट शिक्षण मंत्र्याच्या मंत्रालयात झाल्याशिवाय राहणार नाही.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.